तर हाय नमस्कार everybody, how are you, how do you do, I am fine everybody. Everybody बघा आज मी ड्रेस घातलाय, कसा दिसतोय तेवढा कमेंटमध्ये सांगा. ह्या ड्रेसला अजून आठ दिवस झालं नाही, आता उद्या सोमवारी का नाही आठ दिवस होईल. छोकुलीनं का नाही आणले आणले एक दिवस घातला तर हो का ह्या असली नाडी हिकडली तिनं तोडून बी टाकले. नवीन जुना कसलं बी असू द्या, मला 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 करायचं आणि व्यवस्थित वापरायचं नाही. एक एक बारीला तर का नाही ह्या सोनीनं आणि छोकुलीनं
आपल्या घरात कपडे चांगले कोण वापरतो तू सांग खरे असं.
खरे तर मीच कपडे चांगले वापरते. मग सर हा बघा सोनीला गिफ्टमध्ये आलेलं गिफ्टमध्ये आलेला ड्रेस दिला आणि दिल्यावर सोनीनं थोडा फिटिंग केला आणि घातलाय. बघा कसा दिसतोय तिला कमेंटमध्ये सांगा तेवढा ड्रेस. मला म्हणत होती अगं राधे सोनी कामाला जाती या तर सोनीला घे की एक दोन चांगला ड्रेस. राधीला उघडं राहायचं वकूत आलाय आता. ह्या सोनीला आणि छकुलीला आणि ह्यांना आणि त्यांना आणि बघून ह्या लेकरा बाळांचं तरी एवढुली एवढुली हाय तीच अजून नन्या सन्या बुंगी कावी कावीची काय तक्रार नसते, कावी जसं असन तसं घालते.
काका मला हे घ्यायचंय का सनकोट घ्यायचंय ते.
नाही तर आता माझ्याकडे पैसे, तुझा पगार झाल्यावर सनकोट घे नाहीतर रेनकोट घे,
रेन नको आता.
नाहीतर हिवाळा कोट घेईन, कसला कोट घ्यायचा आहे तसला घे. हिवाळ्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात मला काय माहीत नाही. त्या का हां सन म्हणजे ऊन, सन म्हणजे सूर्य, म्हणजे सूर्याचा कोट, आणि रेनकोट म्हणजे पावसाचा कोट.
सन रेनच माहित आहे का?
आता हिवाळ्याला काय म्हणतात ते काय माहीत नाही मला.
हिवाचा कोट.
हम्म
चला की आहो.
तर कारभारी येणार आहे तर आज सोडवायला.
ते फुटलं की अजून
गवती चहा उपटून हा का इकडे लावला होता,
उपटून लावलं तरी आणि सगळं बुंड केलं की
उगवला. चला की लय कारभारीला तर मस्का मारायला लागतो बाई, चला चला चला.
बघ की आता
हो कुमार तळावर का हेच बसतंय.
तळ्यावर पाच मिनिटं लागतात का जायला? तुम्ही किती उशीर लावायला लागला?
काल गेलो होतो हिंडायला, हिंडायला म्हणजे त्या बँकेच्या कामाला ड्रेस शिवाय टाकायचं होतं आणि गाडीत तसंच माघारी आलं. पार इथं जवळ आल्यावर माझ्या ध्यानात आलं, अरे देवा चावी नाही गाडीला, लॉक आहे गाडी, टीव्ही पुढं असेल बघा चावी. तर ती ड्रेस काय शिवायला टाकलं नाही, इथं घरी जवळ आल्यावर माझ्या ध्यानात आलं की आईला ड्रेस शिवायला टाकलं नाही. मग ह्यांना म्हणलं चला की माघारी, तर मला काय म्हणलं माहिती आहे का, चार वाजता जाऊ, चार वाजता जाऊ म्हणलं.
आणि परत त्याला मी चार वाजता म्हणलं चला की अहो ड्रेस शिवायला टाकू, परत इथं तिथं ते कपडे पडतेले आणि आपल्या घरात नीटनेटके वज पण होत नाही म्हणलं, मला घालायला काहीच नाही म्हणलं. तर मग मला म्हणलं जा टमटमनं आणि ये टमटमनं. कोण आहे का गाडीत? हो गाडीचं दार कसं उघडलं. ही आमची लेकरच लय गायबाने आहे ती बाई, सुधारणारच नाहीत कधी बी. किती बी ह्यांना ताजमहलमध्ये ठेवा, काय कामाचं नाही. ते परत येऊन त्या ह्याच्यावानी काम झालं गाढवावानी, त्या गाढवाला किती बी पिंजऱ्यात बांधून ठेवा, ते उकंडरा फुकायचं सोडतच नाही, तसलं काम आहे. कारभारी आज जायच्यात का नाही खेपाला काय माहिती. काल तर त्यांना सुट्टीच घेतली होती. राडा कारभारी दारू नाही पिलं का नाही देवावाने आहे. आमचा संसार लय सुखाचा होता बघा लॉकडाऊनच्या अगोदर. या लॉकडाऊन पडलं पाक माझ्या संसाराला आगच लागली. आणि जसं मग यूट्यूबवर मी आली, दोन पैसे जास्त कमवायला लागली, मग तर जास्त मोठा हेंडगाच पेटला. आता हा बघा झाडू घ्यायचा आहे, ध्यान करा मला तिथं ध्यानात यायचं नाही. एक झाडू घ्यायचा आहे, ड्रेस शिवाय टाकायच्यात आहे. हा चला बसा.
बस की. तू चालत येणार आहे का?
मी कसं मला कडला येतं बसाय, मध्ये नाही येत बसा.
थांब. बस.
हम्म. सायकलवाल्या मोटरवाल्या बिरिक दाबून थांब, चल जाऊ डबल शीट लांब लांब लांब. आता ही बाबळीचा फाटा सटा सटा तोंडाला लागतेल बघा. हो का यो पडन मोबाईल माझा. तर कारभारीला आलो होतो घेऊन सोनीला सोडायला. तर माझं पण काम होतं जेऊरमध्ये. तर सोनी कुठं काम करते तुम्हाला उलट सुलट दिसत असेल आहे का नाही? जाऊ द्या, उलट्याचं सुलट करा, माझ्यासाठी तुम्हाला तेवढं एक कष्ट. तर सोनी बघा ह्या दवाखान्यात काम करते. तर चला आता आपण बघू सोनीला. तर सोनीचं काय काम चाललंय.
मॅडमला फोन करते की आले म्हणून. मॅडमला फोन करते म्हणलं आले.
ते कोमल मेडिकल आहे का नाही रेल्वे स्टेशनच्या समोर, पुढं रेल्वे स्टेशन आहे जेऊरचं. तर जेऊरमध्ये सोनी कामाला आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवते की सोनी इथं काय काय काम करते, सोनीचा पगार किती आहे. तर आता सोनी आल्या आल्या लाईट बीट लावली आणि झाडू ही मारायला लागले.
गुड मॉर्निंग.
Good morning.
Video करू मॅडम?
हा करा, फक्त मला घेऊ नका.
बर. मॅडम आल्यात ना दवाखान्यात, त्यांना लाज वाटते. त्या म्हणल्या मला नका व्हिडिओ मध्ये घेऊ, तुम्ही व्हिडिओ करा. हा तर मी तुम्हाला ॲड्रेस सांगायला लागली होती, तेवढ्यात त्या मॅडम आल्या, ती इसरूनच गेली. तर आता सोनी इथं ही दवाखाना कुठे आहे बघा, जीवूरच्या रेल्वे स्टेशनच्या समोर आणि स्टँडच्या बस स्टँडच्या शेजारी, कोमल मेडिकलच्या तिथंच, पण खाली थोडाशा पायऱ्या उतरून. हे बघा वर मेडिकल आहे आणि खाली पायऱ्या उतरून असं यायचंय. अजून काय त्यांना दरवाजाला पोस्टर लावलेलं नाही, पण लावत्याल पोस्टर. तिथं दवाखाना आहे बघा, दवाखान्याचं नाव तुम्हाला सांगते. सोन्या, दवाखान्याचं नाव काय ग? दवाखान्याचं नाव काय तर
रोकडे काय ग, मी सुद्धा बरं का, दातांचा दवाखाना. हा रोकडे म्हणलं ना, रोकडे म्हणलं ना की लगेच ओळखून जातात. आणि दोन आहेत, पण आपला दवाखाना आहे ते दाताचा आणि दुसरा पण दाताचाच आहे, फक्त आपला एस टी स्टँडच्या शेजारी आहे.
दाताचं आहे. आणि इथं तुम्हाला सांगते, इथं का नाही दाताला कीड लागली असन, दात दुखत असन, परत दात बसवायचा असन, दात सफाई करायची असन, भरपूर असं काय काय करून देतात दाताचं.
दाताच्या काही पण समस्या असू द्या.
दाताच्या कोणत्या पण समस्या असू द्या, दात किडल्याला जरी असला तरी पण त्याची ही होती या दातामध्ये का नाही ती काय म्हणतात ती, आपल्याला तर काय झालेलं नाही बाबा, आपलं दात पण स्वच्छ आहेत आणि दात किडल्याला पण नाही आपण चॉकलेट बिकलेट काय खात नाही त्याच्यामुळं.
अगं बाई, मी तेच सांगायला कॉल करायला.
तर इथं सोन्या आता झाडू मारते आणि झाडू मारून झाल्यावरती झाडू मारून झाल्यावरती फरशी पुसणार आहे. फरशी पुसून झाली की मग मी देवबाप्पाची इथं देवपूजा करणार आहे. नाही हो मॅडम दाखवत तुम्हाला, तर त्यांच्या
दाखव की काय होतं त्या. नको, त्यांना लाज वाटते.
नको लाज वाटते त्यांना. आणि हे तर त्यांच्या सगळ्या मशिनरी आहेत दाताच्या कामाच्या. हा काय इथं देवबाप्पा इथं ही टेबल ही पुसून घेतलाय का ना अजून? ही पण पुसून घेणार.
ते सगळं पुसून
व्हिडिओच्या नादात मॅडमच तिकडे उठून गेल्या, म्हणल्या असताना काढा नाही तर तिकडं बसा.
सोनीला तुमचं कौतुक करते बघा मी.
लय छान स्वभाव आहे त्यांचा. मग माझ्या असं वा असं त्यांना असं वाटत नाही मी त्यांच्या इथं कामाला आहे किंवा काय. अं, एकदम मैत्रिणीसारखं. आणि काळजी तर माझी माझ्या घरचे पण इतके करते, इतकं करतात घरी जाईपर्यंत. घरी गेलं
म्हणजे तुला असं म्हणायचंय म्हणजे मॅडम तुझी काळजी करतात आणि मी काळजी करतच नाही.
नाही करत. उलट मॅडम घरी गेलं तरी पोहोचले का सिस्टर म्हणून मला फोन करतात, माहित का?
होय, आणि मी नाही काय करत तुला उशीर झाल्यावर फोन.
करते ग, पण तू किती केलं तरी बहीण आहे, तू करणारच की, त्यात नाही एवढं काय, पण सांगते मी. कोण कोण लय असतं म्हणजे कोण कोण एवढं आपली इज्जत करत नाही किंवा असं नाही का. पण
पण तू पण का ना मॅडम संग चांगलं राहा, पेशंटची इज्जत करत जा.
मग
पेशंटची इज्जत केली तर दुसऱ्या वेळेस आवर्जून येते ते.
अगं लय काल तर एक पेशंट आलं, माझा हात सोडा, मला सहा वाजेपर्यंत सुट्टी दिली नाही. मला म्हणायचं तुम्ही जाऊच नका. मॅडम सुद्धा म्हणल्या शेवट थांबा सिस्टर, तुम्ही ह्या घाबरायला लागल्या. त्यात खुर्चीवर पण बसा ना, एक पेशंट आलेलं मला म्हणायचं तुम्हीच थांबा माझ्या बरोबर. दोन वाजता आले तरी पण नाही का, नाही माझ्या सगळंच थांबा, तुम्ही घरी जाऊनच नका आज. मॅडम म्हणल्या राहावा इथंच. असलाय
तर आपल्या जीवूरच्या शेजारी म्हणजे नाही नाही जीवूरच्या शेजारी कित्येक गाव आहेत या करमाळा तालुक्यात, भरपूर गाव आहे ते.
जीव कशाचा नाही, जीव. हा.
आणि लांबपर्यंत का नाही दाताचा दवाखाना नाही, मला माहिती आहे. इथं कुठं तरी असं नाही एखादा, पण अजून मला माहीत नाही. पण जेवढे पण आहेत ना तेवढे का नाही इथं दवाखान्यात या जीवूरमध्ये स्टँड. आताच तुम्हाला ॲड्रेस दिला. आपली सोनी तिथंच कामाला आहे, सोनी बरोबर एखादा सेल्फी तर काढायला भेटल. सोनी पण दाखवन मला व्हिडिओमध्ये की ताई हो तू ह्या ओळखीनं बघ ह्या आल्या त्या आल्या म्हणून मला पण तेवढं चांगलं वाटत आहे का नाही की बाबा या गावाच्या आसपास शेजारी कुठंतरी आपलं फॅन आहे तर येतात एवढ्या एवढ्या गोष्टीसाठी भेटत्यात, फोटो काढत्यात, मला पण चांगलं आणि तुम्हाला बी चांगलं वाटन. असं तर काय आवर्जून घरी येऊन तुम्ही काय सोनीची भेट घेणार नाही, पण दवाखान्याच्या निमित्तानं तरी येऊन सोनीची भेट घेचाल. तर चला कारभारीत तर वाट बघत बसल्या तर माझी. मी म्हणलं सोनी <laughs> सोनी सोनी कुठं काम करते ते दाखवा म्हणलं होतं आणि ॲड्रेस पण द्यावा. तर जाऊ का सोनी? अजून एकदा तुम्हाला दाखवते कुठं सोनी काम करते. हा बघा ह्या मेडिकलच्या जवळ आणि दवाखान्याचं नाव आहे बघा. उलटत दिसतंय, सेल्फी कॅमेरा आहे ना. तर मी चालली आता घरी. घरी नाही चालली, तिथं आपल्याला ही घ्यायचंय झाडू, ही घ्यायचं ड्रेस शिवायला टाकायच्यात. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.